एम के अधिकारी थे, उनको ही मैं अभी बात किया. जो लोग आप मांग रहे हैं उसको दे देना. पाँच, सात और तीन एच पी की मोटर देने वाले हैं. दूसरा रह गया अपना कलेक्टर ऑफिस का, वो भी देखता हूँ और जिलाधिकारी महोदय को अभी उनको बोलता हूँ, आदेश देता हूँ कि जो अभी ऊर्जा का काम रहेगा यहाँ का वो वो करके लो बोल के आदेश देता हूँ.
नगर पालिका सर.
नगर पालिका बोलता हूँ सी ओ को मैं. आप अभी भी मेरा नंबर ले लो, इसके आगे भी अगर कुछ नहीं आ रहे तो मैं देखता हूँ.
गोंदिया ए टी ओ कार्यालय में भूमि अभिलेख कार्यालय है और नजूल कार्यालय है.
हाँ.
वहाँ की ऐसी स्थिति है कि जैसे आपको वर्ग एक कराना है, कोई दूसरे काम है, भूमि अभिलेख में काम है, कोई अधिकारी मिलता नहीं. हफ्ते में दो दिन अधिकारी रहते हैं और एक आदमी, आम आदमी, हम पत्रकार तो बड़ी मुश्किल से हम काम करा पाते हैं, जो आम आदमी है उसको फुटबॉल के जैसे दूसरे मजले से तीसरा मजला, तीसरे मजले से दूसरा मजला, ये साल साल भर घुमाते हैं. और सबसे खराब जो व्यवस्था है वो भूमि अभिलेख कार्यालय गोंदिया में है. तो कृपया उसको कैसे सुधर सकती है उसको थोड़ा देखेंगे आप.
नहीं, अभी मैं जिलाधिकारी से बात करता हूँ.
उसमें ऑनलाइन शासन द्वारा की जा रही है, उसमें जानबूझ के तकनीकी खामियां की जा रही है और जब कोई सुधारने वहाँ पहुंचता है तो उसको ना सुधारते हुए उनके दलालों के माध्यम से किया जाता है और जो डायरेक्ट देता है उसका काम कभी नहीं करते.
हाँ हाँ. अच्छा, ठीक. उसमें
और जब ऑनलाइन आखिरी पत्रिका गलत निकलती है, उसको सुधारने जाओ तो दस दस बार जाना पड़ता है.
अच्छा, मैं बोलता हूँ,
आज साहब नहीं है, आज ये नहीं है, आज वो नहीं, काम ही नहीं होता.
उसके बाद दलाल आएगा, आपसे संपर्क करेगा, पेमेंट की बात करेंगे, आपने ओके बोले तो आपका काम होगा, नहीं तो नहीं होगा.
मैं बोलता हूँ. हाँ, नहीं नहीं, मैं अभी बात कर.
नाम में गड़बड़ कर रहे हैं.
सर, न, नजूल के पट्टे का भी जो है बहुत प्रॉब्लम है. जिनने दस दस साल पहले से एप्लीकेशन दिया है उनको दोबारा फिर से नोटिस भेजते हैं कि आपके पास की एप्लीकेशन नहीं है.
हाँ,
वहाँ पूरा दलालों का राज है, दलालों के थ्रू काम होता है.
नहीं नहीं, वो बोलता हूँ मैं. अभी जरा आदमी की कमी है महाराष्ट्र में, हमारे तरफ भी थोड़ा कम है, उसमें भर- भर्ती करना पड़ेगा, हम बोलेंगे सरकार को.
सर, नजूल के नजूल का जो है गवर्नमेंट अभी वर्ग एक जमीन करके दे रही है, लेकिन कई लोगों का जो है रिन्यू नहीं हुआ है.
अच्छा, ठीक है.
वो पट्टा रिन्यू नहीं हुआ है, उन्होंने एप्लीकेशन दिया हुआ है, फिर एस डी ओ की तरफ से नोटिस आता है कि आपका जो है जमीन गवर्नमेंट ले लेगी, आपने एप्लीकेशन नहीं दिया, जबकि एप्लीकेशन दस दस साल पहले उनके पास में रिसीट है. वो बोलते हैं वो फाइल गुम हो गई है, आप दोबारा बनाइए.
अच्छा,
सर, मी सांगू?
हो, सांगा
नजूलच्या बाबतीत मी सांगतो की आपल्याकडे नजूलमध्ये चोवीसशे प्रकरण होते. चोवीसशे प्रकरणांपैकी सोळाशे ऐंशी प्रकरण झालेलं आहे आणि उर्वरित जे प्रकरण आहेत आठशे आठशेपैकी आता त्यांना नोटीस देण्याचं आहे. हे दोन आहेत. याच्यामध्ये मागच्या वर्षी ज्याच्यामध्ये धोरण शासनाने बदललं होतं की जे भाडेपट्टी त्याचं पाच टक्केनुसार जे दंड आहे जे भरून ते वर्ग दोन ते एक करता येते. आठशे लोकांचं आहेत, त्यांनाच नोटीस जात आहेत आणि आतापर्यंत सिक्स्टी सिक्स पर्सेंट काम झालेलं आहे. उर्वरित सुद्धा या वर्षामध्ये आम्ही संपून टाकू. विषय असला ते आता एस एल आरचा जे विषय आहे ते आपल्याकडे याच्या अगोदर जे अधिकारी होते त्यांचा बदली झालं आणि त्यांचा चार्ज आता नागपूरकडे दिलेला आहे. तो एक विषय आहे. आणि इसके पहिले किसी ने ऊपर के रूफटॉप सोलर का बताया, वो याच्यामध्ये सुद्धा तीन वर्षापूर्वी बांधलं होतं, हे मान्य आहे.
हाँ हाँ,
त्याच्यामध्ये बिल जे भरायचा विषय होता, बिल आता भरलेलं आहे. या महिन्यापासून आपल्याकडे बिलच येणार नाही.
माझा घरचा अगोदर मी केलं होतं, ते झालं. याचा इथं इकडचं सुद्धा झालेलं आहे. पुढच्या महिन्यापासून बिल येणार नाही.
साहब, नजूल कार्यालय में ऐसा है, बारह बजे जाओ तो बोलते रसीद काटने गए, तीन बजे जाओ तो बोलते घर पे गए, वहाँ कोई मिलता ही नहीं व्यक्ति कोई, वहाँ एक बोर्ड लगाना चाहिए.
नजूल में हम आपके पास आ रहे हैं, आप हमारे पास आने की कोई जरूरत नहीं.
साहब, बहुत सारे ऐसे काम है.
हम आपके पास आएंगे. हमारा मेरा एस डी एम और तहसीलदार है, वो हम आपके पास आएंगे, ठीक है.
बरोबर, बोलो.
पाटील साहेब, अं, आपल्याकडे सहकार विभाग आहे. गोंदिया जिल्ह्यात आपण काय नवीन अ, सहकार विभागासाठी करणार आहात? काय योजना आहे आपली?
आता कालच उद्घाटन झालं. देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित भाई शाह यांनी एक पाच वर्षाचं नियोजन केलं की या देशामध्ये अनेक संस्था नवीन निर्माण करायच्या पॅकच्या माध्यमातून. तसं विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सहकारी चळवळ आमच्याकडे थोडीशी चांगली आहे, पण विदर्भामध्ये मात्र जिल्हा बँका ह्या सगळ्या डबघाईला आलेल्या आहेत. सरकारचं धोरण ठरलं की आता या सहकारी चळवळीला पुन्हा पुनर्जीत अवस्था आणायची, ज्या काही बँका आहेत त्यांना मदत करायचं, गाईड करायचं, मार्गदर्शन करायचं, विकास सोसायट्याला या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करायचं, शंभर टक्के कॉम्प्युटराईज करायचं. तिथले जी काही यंत्रणा आहे, काही गोडाऊन बांधणारे आहेत तर गोडाऊनना त्यांना द्यायचे, पेट्रोल पंप करणारे किंवा दूध डेअरी असतील, मजूर संस्था असतील, ह्या सगळ्या संस्था पुन्हा एकदा देश राज्यामध्ये आणि देशामध्ये असं करायचं आमचं धोरण ठरलं आहे. प्रत्येक वर्षाचा प्रोग्राम दिला आहे आणि त्याच्यासाठी थोडासा वेगळा निधी दिला आहे, ज्याच्यामुळं लोकाला कमी व्याजामध्ये लोकाला पैसे भेटतील. या भागात चळवळीकडे थोडंसं वेगळ्या पद्धतीनं लक्ष द्यावं लागेल, मेळावे घ्यावं लागेल, विश्वास संपादन करावं लागणार आहे. अशा प्रकारचं आमचं धोरण ठरलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही काम करणार आहोत आणि ते इकडं विदर्भात देखील आमचं लक्ष राहणार.
अ, सर, गट सचिवांच्या खूप जागा रिक्त आहेत. अशामध्ये सहकार विभाग कसा बळकट होणार?
हां, तर त्याची संदर्भात आमच्याकडे दो एकदा दोन बैठका झाल्यात माझ्या. मी स्वतः जिल्हा बँकेमध्ये आज चाळीस वर्षापासून आहे, ते प्रश्न मला माहीत आहेत. मागं एक पंधरा वीस वर्षाखाली फक्त एका बँकेने रत्नागिरीच्या गट सचिव त्यांनी पूर्ण अटॅच करून घेतले. ते सिस्टीममध्ये थोडंसं आपल्याला काही सुधारणा करावं लागणार आहे की काम करतात सोसायटीच, कंट्रोल आहे डी डी आरचं, पैसा बँक देते, बँक आपल्या जॉईंट फंडामधून, तर ज्याचं काम, ज्याचा पैसा आणि ज्याचं कंट्रोल या एका सिस्टीममध्ये घ्यावं लागेल आपल्याला. आणि गट सचिवाच्या ज्या काही मागण्या आहेत, केडर केडरमध्ये लोकांना आपल्याला सामावून घेणं योग्य होईल का, त्यांचे बी काही त्यांना बोलून घेऊन त्यांच्या काही सूचना मागून घेतल्या आणि त्याच्यातला मार्ग काढल्याशिवाय आम्हाला ही सहकारी चळवळ आम्हाला प्रगतीपथाकडे नेता येणार नाही. तो लवकरच आम्ही जॉईंट सेक्रेटरीचा जो निर्णय आहे गट सचिवाचा केडरचा, तो आम्ही निकाली काढणार.
अ, पाटील साहेब, आज पहिलीच डीपीसी होती आपली डीपीसीच्या बैठकीमध्ये काय विशेष अ, निर्णय झाले किंवा काय अ, आढावा घेतला?
हा हा सांगितलं की आता पहिल्या सुरू आपल्याला गतवर्षीचा जो काही पैसा शिल्लक होता, पुढच्या वर्षी किती लागणार आहेत, मग कुठल्या योजनाला लागणार आहेत, त्याचं एक नियोजन आम्ही केलं.
आणि या ल- गोंदियामध्ये गोंदिया काय गोंदियामध्ये एक दोन तीन निर्णय आम्ही आत्ता आत्ता घेतलेले आहेत. एक तर होता आमचा जिमचा, व्यायामशाळेचा. ते मागलं जे काही वाटप झालं होतं किंवा मंजुऱ्या दिल्या होत्या, लोकप्रतिनिधीच्या सगळ्या आमदाराच्या सूचना आल्या, तर तसं करू नका. ह्या योजना जिथं मा- लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील आणि गावाची मागणी असेल तर तिथं मतदारसंघामध्ये काही कामं गेलेच पाहिजेत. पण मागलेल्या कामाला आम्ही स्थगिती दिली आहे. पुन्हा सगळ्या फायली मागून घ्या, लोकप्रतिनिधीला विश्वासात घ्या आणि मग ते जे ओपन जिम आहेत, जिम आहेत आणि सपाटीकरण, हे सगळे नव्यानं प्रस्ताव दाखल करून त्याला नवीन आम्ही कामाचा मदत करणार आहोत.